कडाक्याच्या थंडीमध्ये भरपूर सारी ऊर्जा देणारा इम्युनिटी बूस्टर खजूर बदाम मिल्कशेक बनवणार आहोत. हा खजूर बदाम मिल्कशेक पिल्याने आपल्याला भरपूर सारी एनर्जी मिळते, शिवाय वजन वाढण्यासाठी देखील मदत होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. खजूर बदाम मिल्कशेक बनवण्यासाठी सुरुवातीला बाउलमध्ये काळी खजूर घ्यायचे. इथे मी 6 ते 7 काळ्या खजूर घेतल्यात. खजूर घेताना नेहमी काळी खजूर घ्यायचे, ज्यामुळे हिमोग्लोबिन पटकन वाढतं, वजन वाढण्यासाठी मदत होते. आणि या 6 ते 7 खजूरमधल्या मी सर्व बिया काढून घेतल्यात. तुम्ही हाताच्या मदतीने या पद्धतीने बिया काढून घेऊ शकता किंवा चाकूच्या मदतीने काट मारून त्यामधली बी काढून घेऊ शकता किंवा तुम्ही सीडलेस खजूर देखील घेऊ शकता. इथे मी 6 ते 7 काळी खजूर घेतलेत आणि 7 ते 8 काजू आणि 10 ते 12 बदाम टाकून घ्यायचे आहेत. आता यामध्ये 1 वाटी गरम दूध टाकून घ्यायचे. दूध घेताना नेहमी गरमच घ्यायचे, ज्यामुळे हे सर्व साहित्य व्यवस्थित भिजलं जातं. थंड दूध घेतलं तर हे सर्व साहित्य भिजण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे तुम्हाला जर घाई असेल तर हे सर्व साहित्य भिजवण्यासाठी गरम दुधाचा वापर करा. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे. काजू, बदाम व खजूर भिजेल इतपत आपण त्यामध्ये दूध टाकून घ्यायचे आणि त्यावरती झाकण ठेवून घ्यायचे आणि साधारणतः 20 मिनिट आपण या गरम दुधामध्ये हे सर्व साहित्य भिजवून घ्यायचे. इथे मी 20 मिनिट सर्व साहित्य भिजवून घेतले बघा. सर्व साहित्य व्यवस्थित भिजलं गेले बघा. खजूर देखील मस्त फुलली गेली आहे. आता मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण हे भिजवून घेतलेलं सर्व साहित्य ओतून घ्यायचे आणि त्यामध्ये मोठे 2 चमचे साखर टाकून घ्यायचे. साखर टाकणं ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. अगदी डायबिटीज असणारे लोकसुद्धा हा मिल्कशेक पिऊ शकतात, मात्र त्यामध्ये साखर न टाकता याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायचे. आता त्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर टाकून घ्यायचे आणि झाकण लावून मिक्सरला याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायचे. इथे मी मिक्सरला सर्व साहित्य फिरून घेतले बघा, फाईन अशी पेस्ट बनवून घेतली. आता यामध्ये आपण 1 ग्लास थंड दूध ओतून घ्यायचे. इथे मी दूध उकळवून पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे, गरम दूध घ्यायचं नाही. इथे आपण थंडीच्या दिवसामध्ये हा मिल्कशेक बनवत असल्यामुळे यामध्ये मी आईस क्यूब टाकलेले नाही. तुम्ही जर हा उन्हाळ्यामध्ये मिल्कशेक बनवत असाल तर त्यामध्ये 2 ते 3 आईस क्यूब आवर्जून टाका. आता यामध्ये आपण 2 चमचे फ्रेश क्रीम टाकून घ्यायचे. मी ते दुधावरची घट्ट साई घेतली, तुम्ही फ्रेश क्रीम देखील वापरू शकता. आता झाकण लावून घ्यायचे आणि पुन्हा हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचे. दूध ओतल्यानंतर पुन्हा मी सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेतले बघा. मिल्कशेक आपला तयार झाला आहे. आता तो ग्लासमध्ये सर्व करून घ्यायचा आहे. कडाक्याच्या थंडीमध्ये भरपूर सारी ऊर्जा देणारा इम्युनिटी बूस्टर खजूर बदाम मिल्कशेक तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही खजूर बदाम मिल्कशेक एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.